खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दुधगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यात केमिकल मिश्रित पांढरा रंग, पिकावर व पुराचं पाणी आलेल्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचा थर. दुधगंगा नदीला आलेल्या महापुराचं पाणी ओसरत असून नदीकाठच्या शेतात व रस्त्यावर केमिकल मिश्रित पांढऱ्या रंगाचा थर दिसून येतोय. महापुराच्या पाण्यात केमिकल मिश्रित पाणी सोडलं असावं अशी चर्चा शेतकरी वर्गात सुरू आहे. हे केमिकल मिश्रित पाणी आलं कुठून व कोणी सोडलं याबाबत
महापुरानं दुधगंगा नदीकाठावर असलेली सर्वच पिकं पाण्यानं कुजून शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झालाय. या महापुराच्या पाण्यात केमिकल मिश्रित पांढरा थर दिसत असल्यानं शेतकऱ्यांपुढे एकावर एक संकट उभं राहिल्यानं दुष्काळात 13वा महिनाच म्हणावा लागेल अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. अनेक ठिकाणी पिकांवर व पुराचं पाणी आलेल्या रस्त्यांवर, नदीच्या काठावर असलेले दगड, गाळ यावर पांढरा थर सर्वत्र दिसून येतोय. यापूर्वी महापूर येऊन गेला पण असला पांढरा थर कधीच पाहायला मिळाला नाही. महापुराच्या संधीचा फायदा घेऊन केमिकल घटक सोडले असल्यानं असा पांढरा थर दिसत आहे अशी चर्चा सुरू आहे. तरी संबंधित प्रदूषण मंडळानं या बाबीकडे लक्ष घालून नदी प्रदूषण करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.